कोकाटेंच्या याचिकेवर शुक्रवारी होणार सुनावणी. कालच्या सुनावणीमध्ये कोकाटेंना दिलासा नाही. नाशिक पोलिसांना कोकाटेंची अटक वॉरंटची प्रत मिळाली. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पोलीस पुढील कारवाई करणार. धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळात वर्णी होणार का, हा सवाल उपस्थित. धनंजय मुंडेंनी दिल्लीत आज घेतली अमित शहांची भेट. उद्धव ठाकरे कर्तृत्वाने एकनाथ शिंदेंची बरोबरी करू शकत नाहीत म्हणून बदनामीचा प्रयत्न सुरू. शिवसेना प्रवक्ते ॲडव्होकेट योगेश केदार यांचं वक्तव्य. भिवंडीत काँग्रेस स्वबळावर सत्ता स्थापन करेल. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं अस्तित्व नाही. काँग्रेस शहराध्यक्ष अर्शिद ताहिर मोमीन यांचं वक्तव्य. अहिल्यानगर मनपाच्या निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग. मनपा निवडणुकीसाठी महायुती मैदानात उतरणार. दुसऱ्या अब्रू नुकसानीच्या दाव्याला सामोरं जावं लागेल. मंत्री शंभूराज देसाई यांचा सुषमा अंधारे यांना इशारा. अंधारेंनी एकनाथ शिंदेंच्या बंधूंवर केले होते आरोप. नवी मुंबई 45,588 दुबार मतदार. महापालिका आयुक्तांची जाहीर कबुली. यंदा हाऊसिंग सोसायटी मतदान केंद्र बंद. पुण्यात दोन्ही राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या वर्धापन दिनाला एकत्र. प्रशांत जगताप आणि सुनील टिंगरे यांच्यात हस्तांदोलन. पवारांची राष्ट्रवादी ही मनसे आणि राज ठाकरेंच्या शिवसेनेसोबत जाण्याच्या तयारीत असून काँग्रेसनेही सोबत यावं असं पवारांच्या राष्ट्रवादीचा आग्रह. Drop drop.
Police Maza न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.